तीनशे ग्रॅम मुशी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले. त्यामध्ये दोन तीन हे मांदिलीचे पीस आले होते ते घेतले. एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला, एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, आगरी मसाला एक छोटा चमचा, एक चमचा धना पावडर, हळद छोटा चमचा, हे लाल तिखट आहे तर ते एक चमचा घेतलेलं आहे, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर थोडीशी मिरची आणि लसणाचा ठेचा आहे, कसुरी मेथी, साधं मीठ, काळं मीठ आणि इथे हे ते इथे हे कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यातले दोन दोन तीन तीन चमचे आपल्याला टाकायचे. थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त सुकं झालं त्यात थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. थोडंसं तांदळाच्या पिठाने आणि कॉर्नफ्लॉवरने क्रिस्पीपणा येणार चांगला. आपल्याला याला काही कोट नाही करायचं आहे, डायरेक्ट आपण पीठ यात टाकलेलं आहे, त्यामुळे डायरेक्ट भजीसारखं आपल्याला तळून काढायचं.
बंद करू का? दाखव.
यात थोडीशी वरून कोथिंबीर, थोडंसं पाणी राहिलेलं आहे.
हम्म.
आता बंद करू. एकदा हे पलटी करायचं आहे. मुशी शिजायला का वेळ नाही लागणार आहे. थोडी हे मुशीचं कालवण केलेलं आहे. याची जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा.